नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापना दिनाच्या निमित्ताने पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. परभणी शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर दिनांक 30/09/2024 रोजी दुपारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते डॉ राजेंद्र गवई या पक्षाचे मराठवाडा शाखेच्या वतीने रिपाई पक्षाची स्थापना दिवस पंडित टोमके, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते यांना नियुक्तीपत्र देऊन करण्यात आला असून गंगाखेड विधानसभा व पूर्णा तालुका अध्यक्षपदी किशन धारबा तुपसुंदर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी नियुक्तीपत्र देऊन व पुष्पहार घालून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच भीमगीत गायक शाहीर काशीनाथ उबाळे यांना महाकवी वामनदादा कर्डक भीमगीत गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला, त्याचा पुष्पहार घालून निवड करण्यात आली. तसेच मराठवाडा विभागीय लोककलावंत संघटनाच्या जिंतूर तालुका अध्यक्षपदी प्रभाकर रगडे यांची निवड शाहीर काशीनाथ उबाळे यांनी केली. निवडीचे पत्र रिपाई नेते पंडित टोमके यांच्या हस्ते संदीपान गालफाडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी संदीपान गालफाडे, जिल्हा सचिव PL Kasab, शाहीर नामदेव ढेपे, शाहीर मच्छिंद्र खिल्लारे, गायिका रगडे, गायिका पार्वती बाई घनसावंत, गायिका राम कोरबाई जाधव, शाहीर उत्तम खिल्लारे, रमेश धबडगे, पांडुरंग शिंदे, आसाराम भोरपे इत्यादी उपस्थित होते.
मराठवाडा विभाग लोककलावंत संघटना या संघटनेच्या वतीने जिंतूर तालुक्यासाठी प्रभाकर रगडे यांची तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेच्या वतीने या छोट्याशा कार्यक्रमासाठी रिपाई प्रदेश अध्यक्ष, मराठवाडा अध्यक्ष पंडित टोमके सर यांना या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. ते या ठिकाणी आले आणि त्यांच्यासमोर त्यांच्या हस्ते या ठिकाणी तालुका अध्यक्ष रगडे साहेब यांना नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे.
आज मराठवाडा विभागीय लोक कलावंत संघटनेच्या वतीनं आमचे परभणी जिल्ह्याचे नव्हे महाराष्ट्राचे ख्यातनाम लोककवी शाहीर काशीनाथराव उबाळे यांच्या नेतृत्वाखाली आज पदाचे वाटप कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज प्रभाकर मुंजाजी रगडे यांची या विभागीय लोककलावंत संघटनेच्या तालुका अध्यक्ष निवड झाल्याबद्दल त्यांना व सर्व या कलावंताला मी शुभेच्छा देतो. आज प्रिया बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा स्थापना दिवस आहे. या स्थापना दिनाच्या निमित्तानं या पक्षाचे दिवंगत राष्ट्रीय अध्यक्ष एन शिवराज, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, दादासाहेब रासू गवई या महान क्रांतिकारकांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी या लोककलावंत संघटनेच्या माध्यमातून जे काही हे कार्य काशीनाथ राव उबाळे, नामदेव ढेपे, कांबळे साहेब हे या परभणी जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात करीत आहेत, यांच्या कार्याचा गुणगौरव झाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं आम्ही येत्या 15 ऑगस्ट 2025 पर्यंत लोककवी वामनदादा कर्डक भीमगीत गौरव पुरस्कार चा कार्यक्रम घेऊन या महाराष्ट्रातल्या नव्हे परभणी जिल्ह्यातल्या सर्व काही गुणवंत कलाकारांना भीमगीत गौरव पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. याच माध्यमातून या ठिकाणी आम्ही यापूर्वी अशोक जोगदंड यांची वामनदादा कर्डक भीमगीत गौरव पुरस्कारासाठी निवड केली आहे. असे आम्ही 5 गुणवंत कलाकार या ठिकाणी निवडून त्यांचा सन्मान करण्याचं ठरवले आहे आणि येत्या 15 ऑगस्ट 2025 पर्यंत त्यांचा परभणीमध्ये कार्यक्रम घेऊन चतुर्थ सत्कार करणार आहोत. याच ठिकाणी महाराष्ट्रात ज्यांचं ख्यातनाम असं गुणगौरव आहे, बाबासाहेबांचे गुण गातात, लोककलेचं काम करतात, यांनी शासकीय सेवा करून बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य जोपासण्याचं काम केलं असे काशीनाथ उबाळे हे महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक आहेत. त्यांना सुद्धा आम्ही वामनदादा कर्डक भीमगीत गौरव पुरस्कार देऊन येत्या 15 ऑगस्ट 2025 पर्यंत त्यांचा आम्ही कार्यक्रम घेऊन यथोचित सन्मान करू अशी या ठिकाणी मी त्यांची घोषणा करतो आणि त्यांना वामनदादा कर्डक भीमगीत गौरव पुरस्कार जाहीर करतो. प्रिय बांधवांनो, बोलत असताना रिपब्लिकन पक्षाची चळवळ तळागाळामध्ये पोहोचण्यासाठी सर्व जनतेनी, सर्व पुढारी, सर्व कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठापना लावावी व बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तळागाळात पोहोचावे अशी या ठिकाणी आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.